Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेनमध्ये. श्री संत एकनाथ महाराज सोहळ्याचे जिल्हा प्रशासनासह ग्रामस्थांनी पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांचे जंगी स्वागत केले आहे. संत एकनाथ महाराज पालखी सोहळा येताच पंचक्रोशीत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. परिसरातील भाविकांनी नाथांच्या पवित्र पादुकांचे पूजन करून दर्शनाचा लाभ घेतला. मुंगी पंचक्रोशीत नाथांचा सोहळा दाखल झाला. यावेळी नगर महसूल विभागाचे प्रांताधिकारी प्रसाद मते, जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी राहुल शेळके, शेवगावचे तहसीलदार प्रशांत सांगडे, पाथर्डीचे तहसीलदार उद्धव नाईक, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी राजेश कदम, सहाय्यक गटविकास अधिकारी अजित बांगर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संकल्प लोणकर, विस्तार अधिकारी सचिन भाकरे, कल्याण मुटकुळे, डॉक्टर अतुल शिरसाट यांनी पालखीसमोर टाळ मृदुंगाच्या तालावर ठेका धरला होता. बैलगाडीतून अवैधरित्या वाळू वाहतूक सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर संगमनेर शहर पोलिसांनी कारवाई केली. शनिवारी पहाटे साडेपाच वाजेच्या सुमारास संगमनेर खुर्द परिसरात करण्यात आलेल्या कारवाईत वाळूने भरलेली बैलगाडी आणि इतरही वस्तू असा एकूण पंधरा हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी गणेश दुर्योधन गोफणे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Police head constable Harishchandra Bande यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल झाला आहे. मुलीच्या आईने दोन लाख तीस हजार रुपये घेऊन आपल्या मुलीचे तालुक्यातील मुंगुसगाव येथे मुलाशी तीन दिवसापूर्वी लग्न लावून दिले. त्यानंतर येथील न्यायालयात लग्नाची नोंद करण्यासाठी नववधूवर आले. यावेळी मात्र भलतेच घडले. सासूबाईने जावई बापूच्या आई वडिलांच्या डोळ्यात मिरची पूड टाकून धूम टाकण्याचा प्रयत्न केला. मात्र प्रसंगावधान राखत उपस्थितांनी त्या महिलेसह तिच्या साथीदारांना पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले. अठ्ठावीस जून रोजी दुपारी ही घटना घडली. या प्रकरणी मुलाच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी सिमरन गौतम पाटील, आशा गौतम पाटील, सचिन जाधव, शाहरुख शेख व दीपक सचिन देशमुख यांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय. राज्य सरकार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेद्वारे दरमहा पंधराशे रुपये महिलांना देणार आहे. या योजनेचा लाभ जिल्ह्यातील अधिकाधिक पात्र व गरजू महिला भगिनींना देण्यात यावा. एकही पात्र महिला या योजनेचा लाभापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी, असे निर्देश जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी दिले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अनुषंगाने आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी जिल्हाधिकारी बोलत होते.
शनिवारी दुपारी चार वाजता भंडारा धरणातून पिण्याच्या पाण्याचे आवर्तन सोडण्यास सुरुवात झाली आहे. भंडारा निळवंडे धरणाच्या लाभ क्षेत्रात मान्सून सक्रिय झाला नसल्याने सध्या या परिसरातील ओढे नाले वाहत झाले नाही, त्यामुळे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला होता. असे असताना शनिवारी दुपारी चार वाजता भंडारा धरणातून एक हजार चाळीस क्युसेक पाणी सोडण्यास सुरुवात केली असून हे पाणी निळवंडे धरणात सोडले जाणार आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. विठू नामाचा गजर अन निवृत्तीनाथ महाराजांचा जयघोष अन महामार्गावर काढलेल्या रांगोळ्या अशा वातावरणात त्र्यंबकेश्वरहून आषाढी एकादशीसाठी पंढरपूरला निघालेल्या संत श्री निवृत्तीनाथ महाराज पालखीचे श्रीरामपूर नगरीत स्वागत करण्यात आले. लाखो भाविकांनी पालखीचे दर्शन घेतले. भाविकांच्या गर्दीने श्रीरामपूर शहराला पंढरपूरचे स्वरूप प्राप्त झाले होते. श्रीगोंदा तालुक्यात चोरट्यांचा धुमाकूळ सुरू असून शनिवारी रात्री चोरट्यांनी श्रीगोंदा बाजारपेठेत एकाच रात्री दहा दुकाने फोडून बहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेलाय. चोरट्यांची टोळी सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. पोलिसांनी या चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी व्यापारी करत आहेत. ज्ञानेश्वरीचे रचनास्थान असलेल्या तीर्थक्षेत्र नेवासा येथील संत ज्ञानेश्वर मंदिर विकास आराखड्याचा राज्याचा विस्तारित अर्थसंकल्प समावेश केल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार शंकरराव गडाख यांचे ज्ञानेश्वर मंदिर व्यवस्थापन समितीकडून आभार व्यक्त करण्यात आले. राहता पोलिसांनी गोरख अशोक माळे या आरोपीस गावठी कट्ट्यासह अटक केली आहे. त्याच्यावर सोनई व नगर येथील M I D C police ठाण्यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहे. मिळालेल्या माहितीवरून पोलीस निरीक्षक सोपान काकड, पोलीस उपनिरीक्षक Kamalakar Chaudhari, head constable Shriram Chaudhari यांनी सहकार्यांसह जाऊन त्याला गोदावरी कालव्याजवळील श्रीराम प्लॅन्टिंग परिसरातून ताब्यात घेतलाय. त्याच्याकडील बहात्तर हजार रुपये किमतीचा गावठी कट्टा एक काडतूस सापडला. पोलीस उपनिरीक्षक शिरीष वामने यांनी पोलीस ठाण्यात भेट देऊन माहिती दिली आहे.
अकोले तालुक्यातील ahmednagar जिल्ह्यातील चिरापुंजी समजल्या जाणाऱ्या भंडारदरा परिसरात अखेर मान्सून दाखल झालाय. भंडारदरा धरणाच्या पाणलोटातही हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी कोसळल्या आहे. भंडारदरा धरणाच्या पाणी साठ्यात नवीन पाण्याची आवक सुरू झाली आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.